अर्धा चमचा तेलामध्ये ब्रेकफास्ट रेसिपी आज आपण करणार आहोत. करायला खूप सोपी आहे आणि 10च मिनिटात बनवून तयार होते. नक्की करून बघा आणि त्याच्यासोबत एक चटणीसुद्धा आपण बघणार आहोत.
व्हिडिओला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता सगळं एकाच वाटीने मेजरमेंट घ्यायचं आहे, म्हणजे रेसिपी परफेक्ट होईल. एक वाटी तुरीची डाळ घेतली आहे. आता ही तुरीची डाळ आपल्याला एका पातेल्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची आहे. तुम्ही लहान मुलांच्या टिफिनलासुद्धा देऊ शकता, कारण बऱ्याचदा लहान मुलं आपले पोहे किंवा उपमा, मसाले भात खाऊन बऱ्याचदा कंटाळतात. ही रेसिपी त्यांना तुम्ही देऊ शकता, कारण बनवायला पण सोपी आहे. 10 ते 15 मिनटात बनवून तयार होते. डाळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे आणि 10 मिनटासाठी किंवा वेळ असेल तर अर्ध्या तासासाठी सुद्धा तुम्ही डाळ भिजत ठेवायची आहे. तर आता आपण चटणी बनवणार आहोत. तर इथं मी शेंगदाणे, अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाणे आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. आता शेंगदाणे थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्येच 2 चमचे सुकं खिसलेलं खोबरं आणि 2 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, पाणी न टाकता मिक्सरला छान फिरून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढं पातळ पाहिजे चटणी किंवा जेवढी सुकी चटणी पाहिजे तेवढं तुम्ही करू शकता. इथं मी 1 वाटी पाणी टाकलेलं आहे आणि पुन्हा मिक्सरला छान फिरून घेतलेलं आहे. तर मला एवढीच पातळ चटणी पाहिजे आहे. जर तुम्हाला सुकी पाहिजे असेल तर थोडंसं पाण्याचं प्रमाण कमी करा. आता फोडणीची तयारी करूयात. इथं मी 1 चमचा तेल छान कडकडीत गरम करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये जे मसाल्याचा चमचा असतो ना छोटा, त्या चमच्याने अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि एक सुकी लाल मिरची टाकायची आहे. आता ही फोडणी या चटणीवर टाकायची आहे. आता चवीप्रमाणे थोडंसं मीठ पण टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. चटणी आपली तयार आहे. तर आता डाळ बघूया. डाळ आपली मस्त 10 ते 15 मिनटं भिजत ठेवली होती. डाळ छान भिजलेली आहे. तर बघू शकता, असं दाबून बघायचं, डाळ छान भिजलेली आहे. तर आता हे आपण मिक्सरमधून छान बारीक फिरून घेणार आहोत. पाणी न टाकता आपल्याला मिक्सरमधून डाळ छान फिरून घ्यायचं आहे. जर पाण्याची गरज लागलीच तर आपण पुन्हा पाणी टाकणार आहोत. तर पहिल्यांदा पाणी न टाकता छान मिक्सरला एकदम बारीक फिरून घ्यायची आहे. बघू शकता, फिरून घेतलेलं आहे मिक्सरला. तर आता हे जे आपण डाळ भिजवली होती ना, तेच पाणी आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे मिक्सरच्या भांड्यात आणि पुन्हा एकदा छान बारीक पेस्ट आपल्याला करून घ्यायचं आहे. छान बारीक फिरून घ्यायचं आहे. तर बघू शकता, एकदम स्मूथ बॅटर झालेलं आहे. तर आता हे एका बाऊलमध्ये आपण किंवा वाटीमध्ये काढून घेणार आहोत. पुन्हा आपल्याला याच्यामध्ये 2 ते 3 चम्मच मी पाणी टाकलं आहे मिक्सरच्या भांड्यात आणि ते पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे आणि पुन्हा 1 मिनटं छान फेटून घ्यायचं आहे. तर इथं अर्धी वाटी मी रवा घेतला आहे. माझ्याकडं रवा जाड होता म्हणून मी मिक्सरला छान फिरून घेणार आहे. जर बारीक रवा असेल तर मिक्सरला फिरवायची गरज नाही आहे. आता हे रवा याच्यामध्ये टाकूया आणि थोडंसं आपल्याला पुन्हा अर्धी वाटी पाणी लागणार आहे म्हणून पुन्हा अर्धी वाटी मी पाणी टाकलं आहे आणि पुन्हा छान फेटून घेणार आहोत. तर असं बॅटर आपल्याला पाहिजे आहे, बघू शकता तुम्ही. आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. पुन्हा 1 मिनटं छान फेटून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपण दही, सोडा, इनो काहीही न वापरता आपण ही रेसिपी बनवली आहे. खरंच एकदा करून बघा, करायला खूप सोपी आहे आणि खायला खरंच खूप टेस्टी आहे. तर एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा, 2 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर टाकायची आहे आणि थोडीशी चिली फ्लेक्स टाकायचं आहे. तर आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
तर 1 मिनटं आपण हे झाकून ठेवून देणार आहोत. एका मिनटानंतर जर तुम्हाला वाटलं बॅटर खूपच घट्ट झालं असेल तर थोडंसं पाणी तुम्ही ॲड करू शकता. आता मी डोशाचा तवा छान गरम करून घेतला आहे, त्याच्यावर थोडंसं तेल टाकलं होतं. आता पळीभर बॅटर घ्यायचं आहे आणि बॅटर आपल्याला छान पसरून घ्यायचं आहे. मी इथं दोन पद्धती तुम्हाला दाखवणार आहे, तुम्हाला जी पद्धत आवडते त्या पद्धतीनुसार तुम्ही करू शकता. आता हे बॅटर आपलं वरचं छान सुकलं ना मगच तेल टाकायचं आहे, लगेच तेल नका टाकू, नाही तर खूपच तेलकट होतील. आता एक साईड छान भाजली की आपल्याला दुसरी साईडसुद्धा भाजून घ्यायची आहे. जाळी पण इतकी सुंदर येते ना, खरंच एकदा नक्की करून बघा. तुम्हाला डोसे करायचे असतील ना तर याच्यामध्ये कांदा, कोथिंबीर, टोमॅटो हे नका टाकू आणि थोडंसं पीठ पातळ करा आणि डोसा छान पसरून घ्या, म्हणजे डोसे पण खूप मस्त होतात. तर हे बघू शकता दोन्ही साईडनी खमंग असं भाजून घेतलं आहे, जाळीवर काढून घेतलं आहे. तर ही एक पहिली पद्धत झाली. आता दुसरी पद्धत तुम्हाला छोटे छोटे करायचे असतील तर या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर बघू शकता, तर आता हे दोन्ही म्हणजे सगळे टाकून झालेले आहेत. आता याच्यावर आपल्याला थोडं थोडं करून तेल टाकायचं आहे आणि दोन्ही साईड छान आपल्याला भाजून घ्यायची आहे. खूप कमी तेलामध्ये आपण हे बनवले आहे रेसिपी आणि खूपच तेल कमी लागते या रेसिपीला. आणि बघू शकता कलर पण खूप मस्त आलेला आहे आणि खायला पण खूप चमचमीत होतात. नक्की ट्राय करा. ओके.